बुलढाणा स्थानिक गुन्हे शाखेने महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेल्या गुटख्याच्या अवैध वाहतुकीविरुद्ध मोठी कारवाई करत पंचवीस लाख पस्तीस हजार रुपयांचा गुटखा साठा वाहनासह जप्त केला आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुनील आंबुलकर यांना गुप्त माहिती मिळाली की खामगाव परिसरात महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेला गुटखा आणि तंबाखूजन्य पदार्थांचा साठा अवैधरित्या वाहतूक होणार आहे. या माहितीच्या आधारे त्यांनी तातडीने कारवाईचे आदेश दिले. पोलीस उपनिरीक्षक अविनाश जाईभाये यांच्या नेतृत्वाखाली एक विशेष पथक तयार करण्यात आले. पोलीस पथकाने अन्न सुरक्षा अधिकारी, अन्न व औषधी प्रशासन विभाग बुलढाणा आणि साक्षीदारांच्या उपस्थितीत खामगाव तालुक्यातील पारखेड फाटा येथे नाकाबंदी केली. गोपनीय माहितीच्या आधारे सापळा रचून संशयित वाहन तपासण्यात आले. तपासणीदरम्यान वाहनातून महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेला गुटखा आणि तंबाखूजन्य पदार्थांचा मोठा साठा आढळून आला. पथकाने वाहनासह पन्नास लाख पस्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी रामराज दुल्हारे, वय अठ्ठेचाळीस वर्ष, राहणार फतेपूर, उत्तर प्रदेश या एकाविरुद्ध खामगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात अन्न सुरक्षा आणि औषध प्रशासन कायद्यांतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पुढील तपास सुरू असून आरोपींची चौकशी करून अवैध वाहतुकीच्या मागील साखळीचा शोध घेण्याचा प्रयत्न केला जात आहे.